सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता ऋतुजा आणि रेश्मा एकमेकांबद्दल एकमेकांसमोर बोलत असतात. तर लगेचच रेश्मा म्हणते की तुम्ही राणी वहिनीच्या अगेन्स्ट बोलतात असं तुम्हाला नाही वाटत का? तर लगेचच ऋतुजा म्हणते की तसंही मला दोघीही नाही आवडत. ते की राणी वहिनी राघव भाऊजींना डिवोर्स देण्याचा हा जो प्लान करत आहेत ना, ते फक्त घरच्यांच्या नजरेत स्वतःला महान बनवण्यासाठी दाखवत आहेत, बाकी काहीही नाही आहे. तर ऋतुजा म्हणते की तू अगदी बरोबर बोलतेस रेश्मा. तर आता इकडे ऋतुजा म्हणते की राणीची आई पोलिसांना घेऊन आली तरीसुद्धा ही राणी सिंधूचाच विचार करते, काय म्हणावं या राणीला. तेवढ्यात काकू तिथे येत म्हणते की राणी स्वतःच्या अगोदर दुसऱ्याचाच विचार करते. इकडे आता ऋतुजा आणि रेश्मा पुन्हा आता काकूसमोर राघव, राणी आणि सिंधू तिघींचीही टिंगल टवाळी आणि निंदा करू लागतात. तर आता ऋतुजा टाळ्या वाजवत रेश्माला म्हणते की राघवच्या दोन्ही बायका जिवंत आहे. तर लगेचच रेश्मा म्हणते की पण त्यातील एकही ते शब्द ऐकताच आता काकूला राग येऊन काकू म्हणते की बस झालं आता वाईट बोलणं आणि तुमची निंदा नालस्ती आता बंद करा. तर आता लगेचच राजश्री म्हणते की तुम्हाला मी सगळ्यांना सांगते, माझा राघव एकटा नाही आहे, आपण सर्व त्याच्यासोबत आहोत आणि देव राघववरती कधीही अन्याय होऊ देणार नाही. राजश्री म्हणते की यानंतर राघवबद्दल जर कोणी एकही वाईट शब्द जर काढला ना तर माझी इतकी वाईट कोणी नसेल. तर ऋतुजा ही खाली मान घालते. इकडे आता सिंधू ही सावीसोबत तिच्या रूममध्ये झोपलेली असताना डोक्यावरती रग टाकून आता मधू ही सिंधूच्या दरवाजाजवळ येते आणि गुपचूप आता सिंधूचा दरवाजा उघडू लागते. तेवढ्यात आता राणीची आई राणीच्या पाठीमागून तिथे येते आणि राणीच्या अंगावरचं कंबल काढताच लगेच ती राणी असल्याचे समजून राणीच्या आईला मोठा धक्का बसतो. राणीची आई म्हणते की तुला काही पेशन्स आहे की नाही राणी? राणीची आई म्हणते की कुठे तुला काय वागायचं ते कळतच नाही आणि लगेच राणीची आई राणीला आतमध्ये घेऊन जाऊ लागते. इकडे आता राघव हा रूममध्ये असताना धावतच अन्वी तिथे येते आणि म्हणते की राघव मामा. तर अन्वीला काही बोलता येत नसते. तेवढ्यात आता राघव हा अन्वीला पाणी देतो आणि म्हणतो की अन्वी तू प्लानिंग होऊ नकोस, जे काही घडलं ते व्यवस्थित सांग. तेवढ्यात आता सिंधू तिथे येते. तेव्हा सिंधूला बघताच राघव म्हणतो की सिंधू तू इथे कशी? तर सिंधू म्हणते की मी किचनमध्ये पाणी आणायला गेले होते, तेवढ्यात मी अन्वीला पळत जाताना बघितलं. तर अन्वी काय झालं तुला? इकडे आता अन्वी आता राघवला म्हणते की मी एक शॅडो ही सिंधूच्या रूमसमोर फिरताना बघितली आणि जेव्हा मी तिला बघितलं ना तेव्हा ती अचानक गायब झाली, तेव्हा ती कोण असेल बरं मामा, असे आता अन्वी राघवला विचारते. तेव्हा आता राघव विचार करू लागतो.
इकडे आता राणीची आई राणीला तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते की राणी, हे करायची काय गरज आहे? तुला माहिती आहे का, आज आपण पकडलोच गेलो असतो. तर राणी म्हणते की खरं तर आई, तुझ्यामुळे आपण पकडलो गेलो, तुला पोलिसांना घेऊन येण्याची काय गरज होती? तेव्हा राणीची आई म्हणते की अगं, सगळ्यांना हेच खरं वाटायला हवं होतं आणि त्या सिंधूने सुद्धा मी जर असं केलं नसतं ना तर माझ्यावर संशय घेतला असता. राणीची आई म्हणते की त्या सिंधूबद्दल तू जे काही शुगर कोटिंग बोलते ना ते मला अजिबात पटत नाही. तर मधू म्हणते की हे मी जे काही बोलते ते घरच्यांच्या सिंपतीसाठी बोलते. मधू म्हणते की मी सिंधूबरोबर एवढी चांगली वागेल की आपोआप घरच्यांना माझी दया यायला लागेल आणि घरच्यांना का एकदा माझी दया यायला लागली की आपोआप त्यांना सिंधूचा राग येईल. राणीची आई म्हणते की राणी, तू अगदी बरोबर बोलतेस. त्यानंतर आता राणी आता ठाम निर्णय घेते आणि म्हणते की राघव आणि घरच्यांच्या मनात मी कशी ठाम सिंपती निर्माण करते ना ते तू आता बघच मम्मा. मधू विचार करत म्हणते की सिंधू, तू माझ्या राघवला माझ्यापासून दूर केलंस ना तेव्हा मी तुला सुद्धा आता राघवच्या जवळ येऊ देणार नाही. तेव्हा आता राणीची आई म्हणते की चांगलीच अद्दल घडव तिला. मधू म्हणते की सिंधू एक आई म्हणून, एक बाई म्हणून आणि घरातील सून म्हणून सगळ्यांसाठी किती युजलेस आहे हे मी सगळ्यांना दाखवून देईल. म्हणते की असं जर झालं तर एक ना एक दिवस राघव, तुला सांगते आई, त्या सिंधूला घराबाहेर काढील. आणि मग राणीची आई म्हणते की राघव तुला मग बायको म्हणून तुझा स्वीकार करील. इकडे आता सिंधू ही अन्वीला सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणते की अगं अन्वी, तुला भास झाला असेल. तर अन्वी म्हणते की नाही सीमा, स्टोअरच्या रूमच्या विंडोसमोर एक शॅडो फिरताना मी स्वतः माझ्या डोळ्याने बघितलं. अन्वी म्हणते की जेव्हा मी बघितलं ना तेव्हा ती शॅडो गायब झाली. तेव्हा राघव म्हणतो की अन्वी, ज्या वेळेस तू ती शॅडो बघितली त्यावेळेस तू काय करत होती? तर अन्वी म्हणते की मी मोबाईल बघत होती. तर राघव म्हणतो की मग अन्वी, तुझं सगळं लक्ष मोबाईलमध्ये होतं. तर लगेचच सिंधू म्हणते की अन्वी, हे बघ, राघवही अजून रूममध्येच आहे आणि मी सुद्धा माझ्याच रूममध्ये होते आणि डायरेक्ट किचनमध्ये गेले तेव्हा आत्तापर्यंत रूमच्या बाहेर कोणीही पडलेलं नाही आहे. तर अन्वी म्हणते की एकदम बरोबर. सिंधू म्हणते की तेव्हा आपल्या घरातलं दुसरं कोणी असेल, नाही तर तुला भास झाला असेल अन्वी. तर राघवही म्हणतो की अन्वी, कोणीही नाही आहे, घरच्यांपैकीच एक जण असेल आणि तू एका पोलीस ऑफिसरची भाची आहे तेव्हा तुला एवढं घाबरायचं काहीच कारण नाही आहे. तर आता राघव हा अन्वीला म्हणतो की अन्वी, तू काही काळजी करू नकोस, तू आता जाऊन झोप आणि आराम कर, जर कुणी असेल तर मी तुला नक्की सांगेल. तर अन्वी म्हणते ठीक आहे. इकडे आता मधू ही तिच्या आईला म्हणते की मम्मा, पण तू त्या डॉक्टरांना कसं तयार केलं? तर मधूची आई म्हणते की काय सांगू राणी, अगोदर तर त्या तयारच नव्हत्या, मग डायरेक्ट मी त्यांना नोकरी जाण्याची भीती दाखवली, ते ऐकून मग त्या तयार झाल्या. मधू म्हणते की ते तर बरं केलं, पण आपल्याला त्या डॉक्टरवरती लक्ष ठेवावं लागेल, कारण काकूसुद्धा त्या डॉक्टरकडून ट्रीटमेंट घेतात बरं का. तर लगेचच राणीची आई म्हणते काय बोलतेस राणी तू हे? तर राणी म्हणते की हो हो.
राणीची आई म्हणते की मग त्याच डॉक्टरला का तू मॅनिप्युलेट केलं? तर लगेचच राणीची आई म्हणते की सिंधू त्याच डॉक्टरांना बोलावणार ही मला खात्री होती आणि त्या डॉक्टरांनी जे सांगितले ना त्याचा काकूवरती विश्वास बसणार याचीसुद्धा मला खात्री होती. तर आता राणीची आई खुश झालेली असते. तर आता राणीची आई म्हणते की तेव्हा नक्कीच आता त्या डॉक्टरवर लक्ष ठेवावं लागेल. तर आता राणी म्हणते की या घरच्यांनासुद्धा माहीत आहे की मी या घरासाठी किती सॅक्रिफाय केलं आहे ते. राणी म्हणते की बघ ना मामा, मला नवऱ्याचं सुख कधी मिळालं नाही, सिंधू आई व्हावी म्हणून मला सरोगेट मदर व्हावं लागलं. या सगळ्याची कुणालाच किंमत नाही आहे आणि मी राघवसोबत जर तर लग्न केलं पण त्यानेसुद्धा मला बायको म्हणून स्वीकारलं नाही आहे. राणी म्हणते की हे जे काही झालंय ना ते फक्त सिंधूमुळे झालं, तेव्हा आता तू बघच मी त्या सिंधूची कशी जागा घेते ते, असे आता मधू ही तिच्या आईला ठणकावून सांगते. इकडे आता राणी तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असताना सिंधू राणीसाठी चहा घेऊन येते. तर आता राणी ही उठण्याचा प्रयत्न करू लागते, पण आता तिला उठता येत नसतं असं ती नाटक करते. तर लगेच सिंधू आता राणीला उठून बसवते आणि राणीच्या हाताखाली उशी देते. तर आता राणी म्हणते की सिंधू माझ्यामुळे उगाच तुला त्रास. तर आता लगेच सिंधू म्हणते की तुम्हाला जर तुमच्या स्वतःच्या हाताने जर उठून उभं राहायचं असेल तर मी सांगेल तसं तुम्हाला करावं लागेल आणि उठायचं जर असेल तुम्हाला तर उजव्या हाताच्या कुशीवर वळायचं आणि उजव्या हाताचा आधार घ्यायचा आणि मग उठायचं. त्यानंतर आता सिंधू राणीला तिने आणलेला नाश्ता करावयास सांगते आणि म्हणते की चला बरं मधुताई, त्यानंतर आता औषधही घ्यायची. तेव्हा मधू म्हणते की अगं नाश्ता करण्याची माझी इच्छाच नाही आहे. तर आता मधू म्हणते की मला तर इथं खूप अवघड वाटतंय, मला असं वाटतं की मला इथे कुणीतरी जकडून ठेवलंय आणि सगळं जग पळतंय असं मला वाटतंय. तर आता मधू म्हणते की मला इथे कुणी जकडून ठेवलंय असं ऑड फील होतंय आणि मला सततच विनूची शाळेत जाण्याची गडबड इथे ऐकू येते. विनूला नाश्ता द्यायचा, त्याचं शाळेतलं सर्व आवरून त्याला तयार करायचं, हे सर्व मला आठवतं. तेव्हा आता सिंधू म्हणते की विनूची सुद्धा त्यावेळची ती अवस्था तशीच होती. विनूला सुद्धा वाटत होतं की त्याने त्याच्या मित्राबरोबर धावावं, पळावं. तेव्हा त्याने किती संयमाने घेतलं मधुताई, असे आता सिंधू मधूला सांगते. तेव्हा मधू म्हणते की माझा विनू शहाणाच आहे. मधू म्हणते की पण विनूची आई शहाणी नाही आणि मला विनूची खरंच खूप काळजी वाटते सिंधू. मधू म्हणते की विनू माझ्यावरती किती डिपेंडंट आहे आणि त्याचं माझ्याशिवाय पानही हालत नाही हे तुला चांगलंच माहीत आहे सिंधू. तर आता सिंधू म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका मधुताई, तुम्ही नक्की बऱ्या होताल. तर लगेचच मधू म्हणते की सिंधू आजपर्यंत तू माझ्यासाठी किती काही केलंय आणि आत्तासुद्धा तू माझ्यासाठी हे सर्व करते. आणि मधू म्हणते की मी तुला किती त्रास दिला सिंधू, तरीसुद्धा माझ्यासाठी हे तू करते, तेव्हा प्लीज मला तू माफ कर सिंधू. तेव्हा सिंधू म्हणते की मधुताई तुम्ही जुन्या गोष्टी आता सोडून द्यायला हव्यात. त्यानंतर आता मधू ही सिंधूला म्हणते की अगं त्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये एक डायरी आहे ती दे बरं. तर लगेच सिंधू ती डायरी घेऊन मधूला देते. तेव्हा मधू म्हणते की ॲक्च्युली या डायरीमध्ये मी विनूचे सर्व स्कूलचे टाईम टेबल लिहिलं आहे, तेव्हा ही डायरी तुझ्याकडेच ठेव, तुला उपयोगी येईल. तर आता सिंधू मधूला म्हणते की मधुताई, लवकरच तुम्ही हे वेणूसाठी करताल, तेव्हा त्यासाठी वेळेवर खाणं आणि वेळेवर औषधं घ्यायचे. तेव्हा मधू म्हणते की ठीक आहे. तेवढ्यात आता राणीची आई तिथे येते आणि राणीची आई आता सिंधूला म्हणते की राणी इथे नाश्ता करणार नाही. तर सिंधू म्हणते काय झालं? तर लगेचच राणीची आई म्हणते की राणीला सगळ्यांसोबत नाश्ता करायला आवडतो, एवढ्या वर्षापासून तुला हे माहीत नाही का सिंधू? तर आता सिंधू म्हणते की I am sorry, पण माझ्या ते लक्षात आलं नाही. आणि लगेच आता सिंधू ही मधूला म्हणते की मधुताई, आजपासून तुम्ही सगळ्यांसोबत नाश्ता आणि जेवणही करायचं. तर लगेचच सिंधू म्हणते की मी आलेच आणि सिंधू बाहेर जाते. तर राणीची आई म्हणते की आता ही आगाऊ मुलगी काय करणार आहे काय माहिती राणी. तर राणी म्हणते की गप्प बस. लगेचच सिंधू ही राणीसाठी आता चेअर घेऊन येते आणि म्हणते की चला मधुताई, आता बाहेर जाऊन सगळ्यांसोबत नाश्ता करा. तर लगेचच मधू ही हसत सिंधूला म्हणते की thank you Sindhu. इकडे आता काकू ही रत्नाकर, रिषभ सर्वांच्या सोबत जेवण करत असते. तर आता रिषभ म्हणतो की आपल्याकडे ते पटेल सन्स आहेत ना, ते आपला कारखाना बघायला येणार आहे. काकू म्हणते की रिषभ, तू काही काळजी करू नकोस, तू नक्कीच ही डील मिळवून दाखवशील. तेव्हा रिषभ म्हणतो की thank you काकू. तर ऋतुराज म्हणतो की ते कारखाना बघायला जरी आले ना तर एकाही कामगारासोबत त्यांना बोलू देऊ नकोस. तर रिषभ म्हणतो की अगदी बरोबर. तेवढ्यात आता काकू म्हणते की रिषभला हे सांगायची काही गरज नाही आहे ऋतुराज, कारण त्याच्यामुळेच आपली पिढी ही आता लिमिटेड कंपनी झाली. तर रिषभ म्हणतो की माझ्यामुळे तर मी काम केलंयच, पण हे सर्व बाबा, रत्नाकर काका आणि यामध्ये तुझासुद्धा वाटा आहे काकू. तेवढ्यात आता काकू रेश्माला हाका मारून आता रेश्माला दही साखर आणावयास सांगते आणि ती रिषभच्या हातावर द्यायला सांगते. काकू म्हणते की त्याच्या हातावर देतो, चांगला काम करायला निघालाय. एवढ्यात आता सिंधू ही राणीला खुर्चीवर बसवून तेथे घेऊन येते. तर लगेच रत्नाकर म्हणतो की ते बघ राणी आली. तेव्हा काकू समोर येताच काकू म्हणते की आलीस का राणी? तेव्हा लगेचच राणी म्हणते की हो, सिंधू मला घेऊन आली ना, आणि सिंधूचं असं मत आहे की आजपासून सगळ्यांच्या सोबत मी नाश्ता करेन. तेवढ्यात आता मधू ही तिथे येऊन बसते. तर विनू तिथे येतो. तेव्हा मधू विनूला मिठी मारते आणि म्हणते की कसा आहेस विनू? तर आनंदाने उड्या मारत विनू म्हणतो की मी छान आहे आणि डॉक्टर काकूंनी माझा होमवर्कसुद्धा करून घेतला. इकडे आता रत्नाकर म्हणतो की राणी, तुला कसं वाटतंय? तर राणी म्हणते की तुमच्यासोबत मला आता खूप चांगलं वाटतंय. तेवढ्यात तावातावाने आतमधून राघव तिथे येतो. तर आता काकू रत्नाकर राजश्रीला म्हणते की विनायकाच्या कृपेने आपल्या राणीचा जीव वाचला, तेव्हा मी म्हणते की आपण ब्राह्मण भोजन घालूयात. तर आता राजश्री आणि सगळे हे तयार होतात. राजश्री म्हणते की आपण विनूच्या हाताने ब्राह्मण भोजन घालू. तर काकू म्हणते की छान कल्पना आहे. तेवढ्यात राघव म्हणतो की आपण विनू आणि सावीच्या हाताने ब्राह्मण भोजन घालूयात.
तर आता काकू सगट सर्वजण राघवकडे बघतात. हसतच राजश्री म्हणते की अरे वा, दोन्ही नातवंड आणि त्याचा बाबा, ही तर एकदम छान कल्पना आहे. तेवढ्यात अन्वी म्हणते की विनू आणि सावीची आई म्हणून सिम्माला सुद्धा रिस्पेक्ट मिळायला हवा ना. तेवढ्यात आता काकू म्हणते की अन्वी, विनायकची आई राणी आहे. तर लगेच राजश्री म्हणते की एक मिनिट, आता या गोष्टीवरून आणखी वाद नको. राजश्री म्हणते की इतकं चांगलं काम आपण करतोय तेव्हा आपण सगळ्यांच्या हातातून भटजीला दक्षिणा देऊया. तर अन्वी म्हणते की ही चांगली आयडिया आहे. इकडे आता सावी म्हणते की बाबा, आज घरामध्ये पूजा आहे तेव्हा आज स्कूलला सुट्टी का? तर राघव म्हणतो की अजिबात नाही, आज स्कूलला जायचंय तू. तर सावी म्हणते की बाबा, स्कूलमध्ये एक्स्ट्रा क्लास आहे. तर राघव म्हणतो की मग चांगलंच आहे ना, आणि स्कूलमध्ये तर गेलंच पाहिजे. राघव म्हणतो की चला आवरा, मी तुम्हाला पिकअप करायला सुद्धा येईल आणि मला जर टाईम नाही मिळाला तर ड्रायव्हर काकांना पाठवेल, चला आवरा लवकर. इकडे आता काकू ही सिंधूला म्हणते की सिंधू, प्रसादाचा सर्व स्वयंपाक तू करशील ना तू? तर सिंधू म्हणते की हो करेल. तर काकू म्हणते की सिंधू बघ बरं का, चव न घेता सर्व काही व्यवस्थित झालं पाहिजे. तर सिंधू म्हणते की काकू, तुम्ही सांगितलेलं अगोदरपासूनचं सर्व माझ्या लक्षात आहे. त्यानंतर आता राणी तिच्या बेडरूममध्ये जाते आणि विचार करते की सिंधू, मी तुला मुद्दाम सांगितलं की विनूची शाळा 2ला नाही तर 3ला सुटणार आहे. तेव्हा आता मधू विचार करते की म्हणजे तू शाळा सुटल्यानंतर 1 तास विनूला घ्यायला उशिरा जाणार आहे. तर आता सिंधू ही मधूने सांगितल्यामुळे 3 वाजता विनूला घेण्यासाठी जाते. पण आता तिथे कुणीच नसल्यामुळे सिंधू ही सिक्युरिटीकडे चौकशी करते आणि म्हणते की शाळा सुटली का आणि आतमध्ये काही मुलं आहेत का? तर सिक्युरिटी म्हणतो की नाही नाही, शाळा सुटली आणि आतमध्ये आता कोणीच नाही आहे. त्यानंतर आता मधू म्हणते की मग आता वेणू तर मिळणारच नाही. पण आता सिंधू, तू राघवचं प्रेम अनुभवलंय, पण आता त्याचा तिरस्कार याचासुद्धा तू अनुभव घे, असे आता मधू ही विचार करत बोलते. आणि त्याच वेळेस आता मधूने टॅक्सीमधून 2 गुंडांना पाठवून वेणूला किडनॅप केलेलं असतं आणि ते गुंड आता वेणूला त्या टॅक्सीमधून घेऊन जाऊ लागताच पाठीमागून सिंधू ही त्या गुंडांना बघते. तर आता सिंधू त्या गुंडांच्या ताबडीतून वेणूचा जीव कसा वाचवते आणि पुन्हा वेणूला घरी घेऊन येत मधूचे दात कसे तिच्याच घशात घालते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.